मॉडेल कॉलनी शिवाजीनगर येथील विघ्नहर्ता गणेश मंदिरात माघी गणेश जयंतीनिमित्त सालाबादाप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. विश्वस्त मंडळ, मॉडेल कॉलनी मित्र मंडळ, गोपाळबुवा म्हाळसा कोरेकर यांच्या मार्गदर्शनाने कथा प्रवचन, कीर्तन भजन मिरवणूक काढून महाप्रसादाचा लाभ परिसरातील नागरिकांनी घेतला. गुंजाळबुवा म्हाळसा कोरेकर यांनी अधिक माहिती दिली.
विघ्नहर्ता गणेश ट्रस्टच्या वतीने मी सर्वांना नमस्कार करतो. गेली प्रति प्रतिवर्षापासून प्रतिवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी गेली सात दिवस या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केला असता त्यामध्ये महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार यांनीसुद्धा हजेरी लावली आणि त्याबरोबर महाप्रसाद दिवशीसुद्धा काही हजाराने ह्या ठिकाणी लोक आले. असा आमचा प्रतिवर्षाचा उपक्रम असतो.
सायंकाळी ओम गुरुदेव मंडळ दिंडोरी यांच्या वतीनं भारुडाच्या कार्यक्रमाचा नागरिकांनी लाभ घेतला.
नमो गजानन नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान.
अरे काय झालं? त्याचा का काय हरवलंय? काय पडलाय का कुठं? अरे झालंय काय?
अरे हत्यार केवढे?
<laughs> म्हणजे तू वस्ताराला घाबरला. अरे बाबा, भारताचा वस्तारा नाही, जपानचा वस्तारा आहे, जपानचा. भारतात नाही भेटत तो.
असं होय.
हा, आणि ती मुंडकी कापणार नाही याची गॅरंटी माझी आहे. घाबरू
मला वाटलं मागच्या जन्मी खाटीक बिटीक होता का काय?
ए, काही नको बोलू, बस खाली. दाढी करायची गरज आहे. बस बस. हा, आम्ही वारिक वारिक करू हजमत वारिक.
विघ्नहर्ता गणेश मंदिरातील अखंड हरिनाम सप्ताहाचे हे तेरावे वर्ष असून हा सप्ताह यशस्वीतेसाठी मॉडेल कॉलनी मित्रमंडळ गुंजाळ बुवा यांच्या मार्गदर्शनाने सप्ताह समिती सदस्य, मॉडेल कॉलनी परिसरातील ज्येष्ठ नागरिक भजनी मंडळ, महिला भजनी मंडळ यांनी परिश्रम घेतले. यावेळी परिसरातील नागरिक महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देवीदास पाटील, नाशिक.